ना रंगान काळी हाय ना गोरे मी मी गोरे
गोरी आहे मग काळी कोण म्हणतंय तुला गोरी आहे म्हणून तर करून घेतली नाही तर काळीला कोण करत आहे का
अहो, मला शेजारी काळी म्हटली
त्या शेजारणीला ओट तिला म्हणावं तू पावडर लिपस्टिक लावून बोंबलं थिंडती म्हणून तू गोरी आहे
माझ्या वाणी कवा तर तिनं असं राणा माळात काम केलं का सांगा हा जशी लगीन झाला तशी निवांत बसती हा हा
अगं तू एवढी तू कामाची गुणाची दिसायला गोरी पान छान
माझा चेहरा सुद्धा तुम्हाला सांगायचं करपू करपून गेला अहो. काम करू करून आता वशी मला सुख लागला आता वशी मी जरा अशी निवांत असते.
एवढी एवढी मस्त दिसते
हा? तरी बी मी पडल ती काम करते ना सांग.
एवढी छ अगं ऐके हा सारखं तुझं तोंडाचा मीटर चालू आहे माझं ऐकून घे
हा? हा. काय तुमचं ऐकायचं आणि बोला काय सांगताय का तुमच्याच तोंडाचं मीटर चालू आहे, माझ्या नाही तुम्ही त्या शेजारी माणूस भरपूर आहे नका मला सांगू काय हम्म
ती गोरी नाही ती तुला माहित नाही मी तिला तिनं मला एकदा म्हणली भाऊजी भाऊजी इकडे तुमच्याकडे काम आहे मी म्हणलं काय काम आहे तर मला म्हणली मेडिकलमधनं मला शॅम्पू हेअर लावली पुन्हा ती कॉस्मेटिक
हम्म. हम्म फिरवून लावलेलं होते माहिती मग फिरवून लावली म्हणजे काय
फिरवून नाही ग फेअर लावली काय चाड आणि माठ फिरवून लावली नाही फेअर लावली ही आणि
अहो, अडाणी माठ कुठला माझ्या त्या डोंगरात जन्म झालाय अडाणी माठ कुठनं हा हा भवानी मी कुठनं आली आता भवानी म्हणला माझा नवरा.
अगं ऐके भवानी ऐक तू ऐकून बी घेत नाही काय पुढलं माझं ते काय म्हणले
भवानी आहे होय? हा? तुमची सगळी कामं करायची आणि मी भवानी होय?
ऐक की काय म्हणली लाली ही आणून द्या म्हणली तिनं माझ्यापाशी पाचशे रुपये दिल तो
हं, जावा तिकडं मी नाही बोलणार तुमच्या संग. पाचशे रुपयाचं काय फुटाणे नाही एवढं आणलं तुम्हाला पण काय वाटतं का पाचशे रुपयाचं लोकांच्या बाईला आणून देताय का मला का पाचशे रुपयाचं काय आणून दिलं का त्या बाईला पाचशे रुपयाचं आणून देताय
आता क- शेजार धर्म तुला एक रुपयाचं मिळणार नाही का तर तू दिसायला पहिल्यापासून गोरे
कुठं गोरे आहे मला तुम्ही नका सांगू तुमचे पैसे खर्च होतात म्हणून मला सांगताय मी कोण आहे हं, मग कुणाचे आणलं मग तिने जर दिलेलं पण तिला आणलं मग तुम्हाला मन हल्लं नाही तिला आणतोय म्हणलं आपण आपण बायकोला आपल्या खिशातलं पैसे गेलं तर काहीतरी आणावं जर आपली बायको जरा गोरी दिसलेली तर बायका छान छान दिसेल हा, मला मनानच कळायला लागतं.
ए माझ्या पैशात नाही आणलं तिनं दिल तर मला तुला गरजच काय असलं लावायची अगं तू डोंगरची मैना आहे खेड्यापाड्यातली सुशिक्षित आहे म्हणून तुला करून घेतली येड म्हणून करून घेतली काय
काय सुशिक्षित की असलं पुढारी काढायला लागताय जण काय सुशिक्षित काय व काय नुसतं नुसतं वैतागच आहे
रानात काम केलं ना अर्धी भाकर ज्या जाती संध्याकाळचं अगं रडू नको
त्या शेजारणीला एवढं पाचशे रुपयाचं आणलं आणि मलाच नाही आणलं गावा तिकडं मला पाच रुपये जर का आणलं का
बरं काय आणायचं तुला सांग काय आणू तुला सांग मी आणतो
मला बी तसली ती फिरवून लावली लावाय पाहिजे म्हणजे तोंडाला फिरवून फिरवून लावायचे
हे ज्या आईचा गावरान माठ फिरवून लावली नाही ग फेर लावली
फिरवून लावली
लाव फिरवूनच लाव
फिरवूनच लावणार आहे माझ्या तोंडाला
आजच संध्याकाळी काय करतो आहेत माझ्याकडे हजार रुपये तुला हजार रुपयाचं कॉस्मेटिक सगळं आणून देतो
हम्म. हम्म. हा एवढा तो मोठा मेकअप बॉक्स असा बटन खुललं ना असं फुलतोय असा मोठा एक मेकअप बॉक्स आणून द्या हा कमळासारखा असा फुलतोय असा बटन दाबला असा फुलतोय बघा हा मोठावाला ना मोठावाला
हम्म. कंबळासारखा बर. ठीक आहे आणतो पण ती लावताना कसं लावायचं माहित आहे का
हा अशी लिपस्टिक इथे लावायची तसं काजळ घालायचं तिथं असं.
ही ब्लशर लावायचं तिथं असं काय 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 लावायचं ना मला मला माझ्या पोरगीने शिकवलंय माझ्या बाबून
मग एवढं माहित आहे तर मला कशाला विचारते एवढं सगळं हम्म. तुझा बाबू लय आगाव झालाय लय काय काय बघतोय म्हणायचं
हा तिनंच मला शिकवलं तुम्ही मला शिकवणार नाही तुम्हाला खर्च लागल म्हणून मला तुम्ही तसलं काय सांगतच नाही नुसतं शेजारणीनं काम सांगितलं लगेच पळा पळत जातोय बाबा
अगं शेजार धर्म पाळावा लागतो माग पुढं लक्ष द्यायला राहतं माणूस घरात मी नसल्यावर
ती माझ्यावर लक्ष ठेवते बी. का मी तिच्यावर ठेवते लक्ष हा हम्म.
तुझ्यावर नाही त्याच्या आईचा राडा त्याच्या तुझ्यावर नाही ग बाया आपल्या घरात धरावर लक्ष राहतं आपण कुठं गावाला गेलो गावतराला गेलो
ती ती मला माझ्या घरावर लक्ष ठेवायची तुमच्यावर लक्ष ठेवती मला माहित नाही मी लागला तर सांगायला
<laughs> बर
सारखी लाईन मारती आणि मग सांगताय काय लागला तर कौतुक करायला हा वायरमॅन कशाला मारतो वायरमॅन त्याचं त्याचं काम करतो मीटर चेक करतो जावा तिकडं
लाईन मारायला मी काय वायरमन आहे का बर चल जाऊ घरी आता उशीर झालाय तुला देतो संध्याकाळी आणून.
कॉमेडी आवडली असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा डोंगरची.